सर्वदा अकल्पनेची बाधा होऊ नका ही संत मंडळी सुखी असो. अहंकार कवाला माझ्या विश्वाचा भाविक नामा म्हणे दयाचा कल्याण जाऊन निदान ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. हर हर
हस केल्या का सनी? सनी हसनच झाले.
चला, रामकृष्ण हरी माऊली. आजचा प्रवास म्हसवड ते पिलीव या दरम्यान सर्व वारकरी श्री बाळसिद्ध पायदिंडीवारी सोहळा प्रथम वर्ष आज आम्ही म्हसवडमध्ये आहे आणि म्हसवड ते पिलीवचा प्रवास आज होतोय.
नाही, कुठं बी टाकू नका आपापल्या वस्तू. आणि प्रत्येकानं स्वतःची वस्तू आपली घेतली का बघा. लेडीज वर्ग.
वर धर जरा, वर धर. हा.
चला, महिलांना एक विनंती आहे की लाईन करायची आहे.
ए शंभू, एका साईडला करते.
पालखीच्या समोर या. सापडले का? सापडले का? गाव झाले ना सगळे? तुला काय वांधा नाही. बघा, जर असेल इकडे तिकडे पडलेलं असेल तर बघा.
बाळसिद्ध पायदिंडीची सेवा या ठिकाणी तानाजी अरुण पवार यांच्या ठिकाणी म्हसवड या ठिकाणी झालेली आहे. त्यांचं पायदिंडीच्या स्वारी माध्यमातून त्यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि आभार व्यक्त करण्यात येत आहेत. बोला कुंडलिकवर देव हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी.
माऊली म्हणा, माऊली ज्ञानेश्वर नाचत जाऊ दे जरा.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. या ठिकाणापासून पंढरपूर अवघ्या 58 किलोमीटरवरती आहे.
सर्व अलंकारी समर्पावी वशे नामा पुलिया अवघेची गरीब पंढरी रायाचे
आपली पण दिंडी अशी बसा सांगा सर.
नाम गाओ गीते दैवाचे दैवाचे रास पंढरी रायाचे नामा म्हणे लाखली सदा आनंद नामे हो आम्ही दैवाचे दैवाचे रास पंढरी याचा गाव पायाची.
मैदानात.
हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ
हे बघा साळुंके महाराज सगळ्याच्या माग गोळ्या बिस्किट गोळा करत आहे तेच. कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
धरुनिया फेरहरी भवती, धरुनिया फेरहरी भवती, गोजिया गोपी गुण गुण, गोजिया गोपी गुण गुण, आपला सदा चंदवान
लावण्य सुंदर मस्तक जरा.
अर्धांगी पार्वती सुनाच्या माळा,
या ठिकाणी श्री बाळसिद्ध पायीवारीचं या ठिकाणी सुंदर असं दुपारच्या भोजनाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तेव्हा डोंगरे साहेबांचे या ठिकाणी श्रीफळ देऊन स्वागत आणि आभार व्यक्त केले जात आहेत. दिंडी मालक पवार साहेब आहेत, साळुंके सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी यांचं सहर्ष स्वागत आणि आभार.
कोपडकर माऊली दुसरी दिंडी इथे येणार आहे, तरी आपण सर्वांनी
रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे जय
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण गुंतले लोचन दे मरा.
रूपे रूप सावळे सुकुमार, कानी कुंडले मकराकार, लोहा पंढरीचा राणा नकळ योगियाच्या ध्याना. माथा मुकुट शोभे सीता जनार्दनी ध्यान, तिथे पाऊले समान.
पुढे ऐसा चितुराही, आता पुढे ऐसा चितुराही, आता पुढे ऐसा चितुराही, ऐसा चितुराही, ऐसा चितुराही. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
ज्ञानेश्वर माऊली.
काय करताय?
रामकृष्ण हरिमाऊली. दुपारच्या 2 वाजलेत आणि घाट चढून आल्यानंतर एका मायमाऊलीने चहाची व्यवस्था केलेली आहे आणि हा चहा घेण्यासाठी सर्वच वारकरी या ठिकाणी थांबलेले आहेत आणि चहाच्या पुरेपूर आस्वाद घेत आहेत. कंटाळलेल्या जीवाला थोडासा विसावा हवा असतो, तीच ती क्षणभर विश्रांती या ठिकाणी घेत आहेत. यांच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता, चहा घेण्याचा जो आनंद आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या दादाने आपल्याला चहाची सोय या ठिकाणी केलेली आहे. आणि या माऊलीने या ठिकाणी हा चहा दिलेला आपल्याला. आजचा सहावा दिवस आणि सहाव्या दुपारचा 2 वाजलेले आहेत आणि 2 वाजता या ठिकाणी चहाची सोय केलेली आहे. घाट चढून आल्यानंतर क्षणभर विश्रांती. नमस्कार दादा.
घाट उतरून आल्यानंतर.
हा, उतरून आल्यानंतर. धन्यवाद. आपण चहा दिलेला आहे, आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अशीच ईश्वर सेवा आपल्याकडून घडो. धन्यवाद.